असं सर्वांनाच म्हणजे हे राहतं की पाचपुते दादांना जिथून चाळीस वर्ष लीड दिले तेच लीड इथून पुढेही विकीदादांना देण्यात येणार, याची मी अल्पने ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना सांगतो. आणि जास्तीचा वेळ न घेता बबनदादा पाचपुते यांचं सारखं जर सर्वांनी प्रेम केलं तसं विकीदादांना सर्वांनी प्रेम करावं आणि दोन नंबरचा कमळाचं चिन्ह दाबून विकीदादांना प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
यानंतर आदित्य अनवणे, शहर कार्याध्यक्ष Shrigonda, या युवा मोर्चा दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायची विनंती आहे.
आजच्या या प्रचाराच्या सांगता सभेसाठी उपस्थित असलेले.
लोकांच्या भावना भावना पेटवण्याचं काम चाललंय. प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळा माणूस पकडून त्या त्या समाजाच्या माणसाला या ठिकाणी एक.
चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष कधीच कुटुंबासाठी त्यांनी वेळ दिला नाही. सगळा वेळ जनतेसाठी असायचा. सकाळी सात वाजता सात वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत फक्त फक्त आणि फक्त जनतेसाठी ते जगत होते. आणि आता विक्रमला सुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की तू आमच्यासाठी कमी पण जनतेसाठी हे कर. आणि ज्या कालपासून कित्येक लोकांचे फोन आले आणि फोनवरती लोक रडत होते की अशी पोस्ट का टाकली की दादांचं शेवटचं भाषण आहे. म्हणजे दादाचं शेवटचं भाषण म्हणून दादा फक्त आमदार म्हणून दादांचं शेवटचं भाषण आहे, कारण तेवीस तारखेपर्यंत दादा आमदार आहे. त्याच्यानंतर विकी दादा आमदार होणार आहे. ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आमदार आमदार म्हणून आमदार म्हणून जरी दादांचं आज शेवटचं भाषण असलं तर तेवीस तारखेला आमदारांचे वडील म्हणून तुम्ही दादांना परत भाषण करण्याची संधी द्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि विक्रमला तुमच्या सगळ्यांच्या ओटीमध्ये टाकते, याची तुम्ही जाणीव ठेवा आणि जास्तीत जास्त मतांनी विक्रमला विजय करा अशी तुम्हाला कळकळीची विनंती करते. पाचपुते साहेबांनी गेले चाळीस वर्ष तुमची सेवा केली, आता विक्रमला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तो कुठेही तुमच्या विश्वासाला.
तडा जाऊ देणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
मी एक दादांनी तत्व ठरवून दिलं होतं की आपल्याला विरोधकांवरती टीका करायची नाही. जे आपण केलंय ते दाखवायचा प्रयत्न केला, जे आपण केलंय ते सांगायचा प्रयत्न करायचा. आणि मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी संधी मिळत होती, ज्या ज्या गावात जी जी आपण कामं केली ती सांगायचा प्रयत्न केला. पण परिस्थिती अशी होती की मला तो सांगायचा योगच आला नाही, कारण माझ्या आधीच कार्यकर्ते सांगायचे की दादांच्या माध्यमातून या गावामध्ये काय काय कामं झालेली आहेत. मग कधी कधी नवल असं वाटायचं की इतकी कामं झाली असताना सुद्धा कार्यकर्त्यांना एक चिठ्ठी सकट लागत नव्हती. कामं तोंडपाठ आहेत कार्यकर्त्यांची. आणि नवल असं वाटतं की विरोधकांना विकास दिसत नाही. त्यांना टीका करायला सोपं असतं, टीका करणं खूप सोपं आहे. अण्णा काय म्हणायचे की जो परीक्षेला बसतो तोच नापास होऊ शकतो की त्याला कमी गुण पडू शकतात, पण जो पेपर कधी लिहितच नाही त्याचं काही चुकायचा विषयच येत नाही. त्यामुळे जो पेपर देतो त्याची चूक होते, जो देत नाही त्याची काय चूक होणार आहे. तेव्हा त्यांच्याकडे दाखवायला काहीच नव्हतं. ते कायम टीका करायचे मला कार्यकर्ते म्हणजे तुम्ही उत्तर का देत नाही टीकेला? ठीक आहे, तुम्हाला उत्तरच ऐकायचे असेल तर माझी त्याची पण तयारी आहे, कारण दादांनी आम्हाला सगळ्या पद्धतीने तयार केलेलं आहे. आमच्याकडे संयमही आहे. तुम्ही बघा वारकरी संप्रदायातली मंडळी, म्हणजे लोकांना असं वाटतं की वारकरी म्हणजे काय फक्त पताका घेऊन चालत जातील. आज वारकऱ्यांचा पण आखाडा होतो आणि आमच्याकडे कुस्तीगीर तयार झालेले आहेत वारकरी संप्रदायात. झालेत की नाही झाले? बरोबर का नाही वैद्य मामा? म्हणजे माळकरी असलं तर माणसाच्या अंगात ताकद असते, असं ताकद नसते असं थोडीच असतं. आणि ताकद आहे म्हणजे काय ती प्रत्येक वेळेस वापरलीच पाहिजे असंही नसतं. अनेकदा टीका करत असताना आमच्या कुटुंबावरती टीका केली जाते, आम्ही जे कार्य करतो त्या कार्यावरती टीका केली जाते. बरेचदा असं म्हटलं जातं की निवडणुकीपुरते दिसतात. मला एक सांगा बरं, स्टार प्रचारक कधी दिसतो? निवडणुकीपुरताच दिसणार ना. उमेदवार किती वेळेस दिसतो? साध्या भाषेत बोलायचं झालं तर जर एखादा तरुण पोरगा असेल आणि त्याला घरातली अजूनही कोणती जबाबदारी नसेल, दोनाचे चार झाले नसतील, तो घरी किती वेळ थांबतो? प्रपंचाला किती वेळ देतो? देतो का? पण त्याच पोराचे दोनाचे चार झाले, त्याच्यावरती जबाबदारी पडली तो पहिलं प्राधान्य कोणाला देतो? त्या घराला, त्या कुटुंबाला सगळ्यात जास्त प्राधान्य देतो. आजपर्यंत या विक्रम पाचपुतेवर कोणतीही जबाबदारी नव्हती, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जर ह्या जनतेने माझ्यावर जबाबदारी दिली तर हे गाव, हा तालुका, हा विक्रम पाचपुते सोडणार नाही. मुद्दा कोणताच राहिला नाही.